करंजा गावातील अकरा वर्षीय मयंक म्हात्रे यांनी रचला नवा इतिहास. पाच तास एकोणतीस मिनिटात समुद्रात पोहून केला विक्रम. उरण तालुका करंजा येथील सुपुत्र प्रसिद्ध जलतरणपटू मयंक म्हात्रे वय वर्ष अकरा याने मंगळवारी तीन डिसेंबर दोन हजार चोवीस ला मध्यरात्री एक वाजून चार मिनिटांनी घारापुरी बंदर येथून समुद्रातील लाटांना आव्हान देत रात्रभर पोहत सकाळी सात वाजण्याच्या अगोदरच करंजा जेट्टी येथे तो पोहोचला. घारापुरी बंदर ते करंजा जेट्टी हे सागरी अठरा किलोमीटर अंतर निर्धारित वेळेपेक्षा कमी वेळेत पोहून पार करत पुन्हा एकदा नवा इतिहास घडविला. गेल्या वर्षी मयंकने तीन डिसेंबर दोन हजार तेवीस ला धरमतर ते करंजा जेट्टी हा प्रवाह पोहून पार करून विक्रम केलाय. तर आता धरमतर करंजा जेट्टी व घारापुरी ते करंजा जेट्टी पोहून जाणारा मयंक पहिलाच एकमेव जलतरणपटू आहे. हे दोन्ही प्रवाह सर्वप्रथम पोहण्याचे नवीन विक्रम. मयंक म्हात्रे नाव या चॅनलवर प्रथम जलतरणपटू म्हणून कायमचे कोरले गेले आहे. Mayank Saint Mary convent school Uran येथे शिकत असून कोंढरीपाडा करंजा येथे तो वास्तव्यास आहे. रोज पाच पाच तास पोहण्याचा सराव, त्यातून सर्वांच्या मार्गदर्शनाने उरणमध्ये त्यांनी नवा विक्रम केलाय. हे सहा तासाचे अंतर मयंकने पाच तास एकोणतीस मिनिटात पूर्ण केले. या दोन्ही मार्गावर पोहणारा तसेच हे दोन्ही रेकॉर्ड मयंक म्हात्रे याच्या नावावर सर्वप्रथम जलतरणपटू याची इतिहासात कायमची नोंद होणार आहे. मयंक म्हात्रे करंजा जेट्टी येथे सकाळी पोहोचताच करंजा ग्रामस्थ, विविध सामाजिक संस्था, संघटनांनी त्याचे ढोल ताशाच्या गजरात स्वागत केले. करंजा जेट्टी येथे मयंकचा छोटेखानी सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. शेकापचे युवा नेते प्रीतम म्हात्रे, शेकापच्या महिला उरण तालुका अध्यक्षा सीमा घरत, महाराष्ट्र हौशी जलतरण संघटनेचे रायगड जिल्हा अध्यक्ष राजीव कोळी, संघटनेचे निरीक्षक शैलेश सिंग, ॲडव्होकेट सागर कडू, प्राध्यापक एल बी पाटील, सामाजिक कार्यकर्ते सचिन डाऊर, सीताराम नाखवा, दिनेश थळी, तांजे ग्रामपंचायतीचे सरपंच अजय म्हात्रे, नितीन कोळी, हेमलता पाटील, संजय ठाकूर आदी मान्यवर उपस्थित होते. मयंकला सुरुवातीपासूनच त्याची आई वीणा म्हात्रे व वडील दिनेश म्हात्रे तसेच प्रशिक्षक किशोर पाटील, हितेश भोईर यांचे मार्गदर्शन, तर उरण तालुका हौशी जलतरण संघटनेचे सचिव सुनील पाटील, प्रशिक्षक मनोहर टेमकर, जलतरणपटू आर्यन मोडखरकर, जयदीप सिंग, वेदांत पाटील, रुद्राक्ष टेमकर, आर्य पाटील आदींचे सहकार्य लाभले. मयंक म्हात्रेच्या कामगिरीची दखल घेत त्याची निवड स्पर्धेसाठी सेंट मेरी स्कूलच्या माध्यमातून राज्यस्तरावर झाली. उरण नव्हे तर संपूर्ण रायगड जिल्हा, मुंबई जिल्ह्याचे नेतृत्व करणाऱ्या मयंक म्हात्रेवर सर्वच क्षेत्रातून शुभेच्छा व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.